नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला आज बनवूया मस्त kalya hulgyachi bhaji. तर जेव्हा भाजीला घरात काही नसतं तर तेव्हा ही भाजी एकदा नक्की करून बघा. तर कढईमध्ये घ्यायचे त्याच्या तेल, त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे, मोहरी, बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा चांगला पर परतल्यानंतर घालायचा आहे खोबरं आणि लसूण याचं वाटण घातलेलं आहे. मिक्सरमध्ये चांगलं वाटून घेतलेलं आहे, ते चांगलं एक दोन मिनटं परतून घेऊ. आता घालायचं एक टोमॅटो. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी घालायचे चवीनुसार मीठ. टोमॅटो मऊ झाल्यानंतर घालायचे मसाले. आता इथे मसाले मी जास्त काही वापरले नाहीत, फक्त हळद आणि आपली चटणी असते चटणी दोन चमचे घातलेले आहे. जास्त दुसरे कुठलेच मसाले घालण्याची गरज नाही. तुम्हाला जर घालायचे असतील, आवडत असतील तर तुम्ही गरम मसाला, धनेपूड हे असं घालू शकता, पण मी इथे काहीच घातलेलं नाही. अशी सिंपल भाजी खूप छान लागते. आता हे हुलगे मी रात्रभरासाठी भिजवून घेतलेत. आता तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा फोडणी मारू शकता, डायरेक्ट तुम्ही कुकरमध्ये करू शकता. मी इथे कढईमध्ये केलेलं आहे. कुकरमध्ये केलं तर चार शिट्ट्या करून घ्यायच्या, खूप छान भाजी होते. तर आता हुलगेसुद्धा मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून झाल्यानंतर घालायचे हवं तेवढं पाणी. आता जेवढा मला रस्सा हवा होता तेवढा मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता घालूयात दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. भिजवल्यामुळे शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, पटकन शिजतं. बघा रेडी आहे मस्त आपली kalya hulgyachi bhaji. तर नक्की करून बघा, जेव्हा भाजीला नसेल काही तेव्हा नक्की करून बघा आणि खूप छान लागते, खूप एक नंबर लागते भाजी ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. तर बघा आपले हुलगेसुद्धा छान चांगले मऊसूद शिजलेले आहेत आणि तर्री किती छान आले बघा त्याला, आणि एक नंबर लागते भाजी ही. नक्की करून बघा आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा.